नमस्कार, मी सौ ज्योती सचिन निंबाळकर, महिला शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, पिंपरी चिंचवड शहर. पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आगामी काळात आता विधानसभेच्या निवडणुका लागतात आहे, परंतु जे जे उमेदवार आहेत सध्या राजकीय वर्तुळात, त्यांचं सगळ्यांचं लक्ष फक्त मला तिकीट कसं मिळेल याच्याकडे आहे. यापेक्षा महिलांचे काय प्रश्न आहेत हे मात्र कुणी डोकवून बघायला सुद्धा तयार नाही किंवा त्या प्रश्नांवर बोलायला सुद्धा राजकारणातील लोक तयार नाही आहेत. आज जे अत्याचार महिलांवर होतात, ते मुलींवर होतात, ते अनेक घटना घडतात त्या आजूबाजूला, परंतु शासन मात्र मूग गिळून गप्प बसलेली भूमिका घेत आहे आणि महिलांच्या प्रश्नांवर मात्र बोलत नाहीये.
राज्य सरकारची माझी लाडकी बहीण योजना सध्या खूप गाजते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर माझी लाडकी बहीण योजना ऐकूनच एखाद्याला हसू येतं की अनेक योजना आज आपल्या चालू आहेत. जे वृद्ध वृद्ध लोक आहेत त्यांना व्यवस्थित पेन्शनसुद्धा वेळेवर मिळत नाही. त्या योजना व्यवस्थित कार्यान्वित व्हाव्या याच्यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजेत. तर नवीन नवीन योजना काढून ते आपल्या सरकारवरती पूर्ण म्हणजे त्यांची तिजोरी खाली करण्याचं फक्त काम चाललेलं आहे. राहिलेत फक्त 2 महिने, या 2 महिन्यात काय होईल माहिती नाही. त्यांची सत्ता आली तर योजना पुढे कंटिन्यू राहतील, परंतु जेव्हा वेळेस ही योजना लागली त्यावेळेस 10वी 12वीचे निकाल लागले होते. अनेक ठिकाणी दाखला मिळावा, जातीचे दाखले मिळावे, उत्पन्नाचे दाखले मिळावे याच्यासाठी लाईनीत मुलं उभी असताना लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत अगदी पालिकेची सगळी कर्मचारी असतील, लोक असतील, ही ते योजनेच्या मागं लागली होती. म्हणजे 10वी 12वी मुलांच्या शिक्षणाचा विचार यांनी कोणीच केला नाही. त्यांच्यासाठी कधी सेपरेट स्टॉल लावलेले नाही यांनी की या मुलांना पटपट पटपट दाखले मिळावे, त्यांचे ॲडमिशन प्रोसेस व्यवस्थित व्हावं. म्हणजे भविष्याच्या दृष्टीने की जो आपला मेन पाया आहे विकासाचा तो मात्र जाग्यावर आहे आणि या बहिणीच्या योजनेसाठी मात्र सर्व यंत्रणा त्यांनी कामाला लावली.